गुड मॉर्निंग गाईज. तर आत्ता वाजलेले आहेत अ, अ, साडे नऊ आणि आज आहे माझी ड्रायव्हिंगची टेस्ट, जी की आपली फोर व्हीलर आणि टू व्हीलरची टेस्ट आहे. तर आज आपलं दोन्ही परत मॅनेज करायचं आपल्याला, work from home plus टेस्टसुद्धा. So taste आहे माझी जेजुरीला. तर आता मी चाललेलो आहे जेजुरीला, निरा ते जेजुरी. आ- कमीत कमी पंचवीस किंवा तीस मिनटं, म्हणजे अर्ध्या तासाचा रोड आहे पूर्णपणे. आणि मी लॅपटॉप घेऊनच चाललो आहे. सो because आपला साडे दहा अकराचा टायमिंग आहे लॉग इनचा. सो तिथे जाऊन पण लॉग इन करेल लेट जर झाला तर. सो तिथं बसून काम करणार आहे आपण. सो हे बघू शकता तुम्ही आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला अ, दिसेल की ही दोन्ही कसरत कशी चालू आहे माझी, वर्क फ्रॉम होम प्लस या बाकीच्या गोष्टी पण कसं मॅनेज करतोय ते तुम्हाला नक्की समजेल ह्या ब्लॉगमधून. आणि ह्या मागच्या ब्लॉगसाठी तुम्ही खूप सारं प्रेम दिलं आहे, असंच ह्या ब्लॉगला सुद्धा द्या. आणि आज दिवसभरात कसं काय होतं ते तुम्हाला सगळं नक्की ह्या ब्लॉगमध्ये दिसेल. सो या नक्कीच बघत राहा.
तर आपण चाललेलो आहे जेजुरीला. तर जेजुरीला जाताना माझ्यासोबत एक माझा मित्र होता, जो की सॉफ्टवेअर डेव्हलपरच आहे. तो आम्ही चाललेलो आहे आता जेजुरीला. आमच्या दोघांची टेस्ट होती आणि माझ्यासोबत माझे वडीलसुद्धा होते. मग जेजुरीला जाण्याचा पूर्ण अर्ध्या तासाचा रोड होता. सो तुम्ही वातावरण बघू शकता, किती छान असं वातावरण झालं. खूप छान वाटत होतं ट्रॅव्हलिंग करायसाठी. आणि मग डिरेक्टली मी तुम्हाला तिथं पोहोचल्यानंतर दाखवतो. तर हे बघा, असं होतं ड्रायव्हिंगची टेस्ट, जिथं फोर व्हीलर पूर्ण सर्कल करायची होती, प्लस टू व्हीलर. इथं दिसते तुम्हाला इथं रांग, इथं जाऊन आपलं डॉक्युमेंट द्यायचं आणि पूर्ण एक राऊंड मारून परत डॉक्युमेंट घेऊन त्याच्यावर साईन करून यायची. आणि साईन झाल्यानंतर आम्हाला इथं लाईनीत उभं राहायचं होतं. सो मी तर लाईनीत उभा राहिलो. त्याच्यासमोरून तुम्ही बघू शकता हा गड आहे जो जेजुरीचा गड आहे, तो एकदम समोरच दिसत होता. त्याच्या अपोजिट साईडलाच हे I T I college आहे आणि तिथं हे होतं. मग तिथून म्हटलं चला चहा वगैरे पिऊ. मग आम्ही चहा वगैरे प्यायला थांबलो आणि चहा पिल्यानंतर लगेच म्हटलं चला आता आपलं काम तर झालेलं आहे, आता एवढ्या जवळ आलो तर देवाचं दर्शन घेऊनच जाऊ. सो आता मी निघालेलो आहे डिरेक्टली देवाचं दर्शन घ्यायला. तर तिथून जाताना बघू शकता तुम्ही, आज ॲक्च्युली होता शुक्रवार, सो अशी खूप सारी गर्दी नव्हती, बट स्टील खूप सारे लोक होते. पण जशी आपण रविवारची गर्दी बघतो तशी एवढी गर्दी नव्हती, because of जेजुरीला रविवारची गर्दी खूप असते, खूप सारे लोक येतात. आणि मग तिथून चढत होतो पायरी, पायरीवरून चढताना ॲक्च्युली तुम्ही बघू शकता इथून सगळा भंडाराच आहे सगळीकडं. मग आम्ही दोघं होतो, मी आणि माझे वडील, आम्ही दोघंसुद्धा जेजुरीच्या पूर्णपणे पायऱ्यांचा चढत चढत आम्ही उंचावर जसं जात होतो तसं एकदम खूप छान फिलिंग येत होतं की यार फायनली आपण नाही का खूप दिवसानंतर आलेलो आहे. मी खूप दिवस झाला आलो होतो जेजुरीला आणि फायनली मी परत जेजुरीला आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान असं वातावरण झालेलं आहे आउटसाईडला. आणि प मी तुम्हाला सांगतो, लिटरली मी इथं एंट्री केली गेटपाशी, एंट्री केली रे केली कीच पाऊस यायला चालू झाला. सो एवढं छान वाटलं ना एकदम असं असं कसं देवाचा आशीर्वाद भेटतो तसं ब्लेसिंग. तर तुम्ही एंट्री केल्यानंतर तुम्हाला हे बघू शकता, तुम्हाला इथं जे की भंडारा पूर्णपणे वाहिलेला होता, त्याच्यावर सगळे लोक भंडारा लावत होती. कारण इथून प पायऱ्यांची मुख्य पायऱ्यांची स्वागत होतं. सो तुम्ही बघू शकता खूप सारे लोक आहेत इथं, इथूनच एंट्रीच्या इथूनच पाया पडत होते. आणि तुम्हाला इथे एक गोष्ट मला सांगायची आहे, इथं गेल्यानंतर इथे एक माणूस होता जो बोलायचा की तुम्ही इकडे या पाया पडायला, म्हणजे अपोजिट साईडला. तर मला हे कळलंच नाही रिझन काय, तर तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये नक्की सांगतो की तो मला का बोलवत होता त्या साईडला. तर ते बघा, तुम्ही बघा इथं शिट्टी वाजवते, हा जो टोपी घातलेला माणूस आहे पोपटी ड्रेसवाला, तो मला तिकडं बोलवत होता. ते का बोलवत होता ते सांगतो तुम्हाला. तर याचं असं म्हणणं होतं की तुम्ही इथं आधी राज्याभिषेक करा पूर्णपणे, इथं देवाच्या पाया पडा, आणि ते लिटरली अडीचशे साडेतीनशे मागत होते. सो हे मला खूप वाईट वाटलं की यार हे लोक अशी का करतायत, ज्याला वाटलं त्यांनी देणगी देऊ शकतं, बट आता असं बोललं ना आपण नाही म्हणू शकत नाही देवाच्या दारात. सो फायनली मी दिलं, म्हटलं जाऊ दे कुठं काय बोलायचं. सो फायनली पूर्ण ह्या जो वेट केला होता तो फायनली ओव्हर झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता मी फायनली गडावर आलो आणि पाऊस पडायला चालू झाला. सो खूप छान असं वाटलं की एकदम दर्शन भेटल्यासारखं वाटलं आणि पाऊस पण चालू झाला आणि म्हटलं दर्शन घ्यावं, मग मस्तपैकी दर्शन घेतलं लाईनला उभं राहून. आणि दर्शन गेल्यानंतर थोडेसे फोटोज वगैरे काढले. तुम्ही बघू शकता सगळं पूर्णपणे पिवळं पिवळं झालेलं आहे इथं. आणि दरवेळेस आम्ही इथं आल्यानंतर असं भंडारा आम्ही कलेक्ट करून घेतो.
हा, इथला घ्या नाही खंडा.
तर इथंच होता देवाचा भंडारा, तो आम्ही घेतला, कारण घरी हा प्रसाद म्हणूनच आम्ही नेतो सगळ्यांना, जेणेकरून हे सगळे ते देवाचा भंडारा लावतील असं म्हणून.
हां, बस बस, घ्या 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 घ्या, पॅक करा. <laughs> बस बस बस, पॅक करा.
सो अशा प्रकारे आम्ही फायनली ह्या जेजुरी गडावर आलो आणि खूप छान वाटलं. ॲक्च्युली माझं वर्क पण होतं, बघता बघता साडेदहापर्यंत साडेदहा वाजता आम्ही चढायला चालू केलं होतं. I think सव्वा अकरा वाजले ते पूर्णपणे. सो आम्ही पूर्ण एक तास कसा तिथं गेला कळलंच नाही. आणि माझं अकराचं लॉगिन होतं. सो माझ्याकडे फक्त आता अर्धा तास होता, अर्धा तासात मला घरी जायचं होतं. सो जेवढं पण कॅप्चर करता आलं मी तेवढं सगळं घेतलं, की कारण की तुम्हाला हा मला ब्लॉग दाखवायचा होता, की इथंच मला सांगायचं होतं की हाच बेनिफिट आहे वर्क फ्रॉम होम असण्याचा, जेणेकरून तुम्ही दोन्ही गोष्टी मॅनेज करू शकता.
बाबा आले, मोबाईल नका बाहेर काढू, मी घेतले फोटो, राहू द्या.
तुम्ही तुमचं तुम्ही तुमचं ट्रॅव्हलिंग पण करू शकता, प्लस तुमचं वर्क पण मॅनेज करू शकता.
चला, बाकी नाही काय.
कारण माझा टायमिंग होता अकराचा, तरी मी साडे अकरा पावणे बारापर्यंत जरी लॉग इन केलं तरी मला कोणी काही म्हणणार नाही.
पंधरा मिनिटं झाली चालू.
सो मी खूप छान अशा व्हिडिओ काढलेल्या आहेत लिटरली. लो खूप लोकं होती त्यामुळे जास्त व्हिडिओ काढता नाही आल्या, बट स्टील मी खूप छान अशा व्हिडिओ घेतलेल्या आहेत. त्याचे पूर्ण ब्लॉग हा मी तिथे टाकलेला आहे. प्लस मी आपल्या यूट्यूब शॉर्ट व्हिडिओला पण व्हिडिओ टाकतोय बघा मी शॉर्ट व्हिडिओसाठी. सर ते तिथं पण तुम्ही जाऊन लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला आत्तापर्यंत हे कसं वाटलं नक्की सांगा.
आणि इथं घरी जाताना मला नेमका रेल्वे ट्रॅक लागला आणि इथं माझी पूर्णपणे वीस मिनटं वाया गेली. सो खूप वाईट वाटलं, पण लिटरली माझ्या मोबाईलमध्ये पण मी लॉग इन करू शकतो. मी लॅपटॉप नेला होता माझा, तुम्ही माझा लॅपटॉप बघू शकता.
सो हे बघा, फायनली आपण घरी आलेलो आहे. आता वाजलेले आहेत अ, सव्वा बारा आणि आपण आलेलो आहे फायनली घरी. सो जस्ट मी एंटर केलं आहे घरी. हे बघा, अजून कपडे पण चेंज नाही केली आणि लगेच लॉग इन करतो. सो आपली मीटिंग आहे, त्यामुळं मग लगेच लॉग इन करतो. सो हे बघा तुम्ही. आणि अ, केस तर कसे झालं ट्रॅव्हलिंग करून. सो फायनली आपली ड्रायव्हिंगची टेस्ट झालेली आहे, टू व्हीलर आणि फोर व्हीलरचं. सो पंधरा दिवसात लायसन येईल आपला. आणि माझी मीटिंग आता डायरेक्ट दीड दोन वाजता आहे. सो आता काय करतो, लॉग इन करतो आणि काम करतो. सो तुम्हाला कसा वाटला आत्ताचा लॉग ते नक्की सांगा आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा, त्याची सगळ्यांची उत्तरं मी देतो तुम्हाला. आणि मी कसं वर्क फ्रॉम होम करतो, माझं ऑफिस हैदराबाद आहे. सो मी कधी हैदराबादला जातो आणि हैदराबादला गेल्यानंतर तिथं मी कुठं राहतो, ह्या सगळ्याची उत्तरं तुम्हाला मी देणार आहे. आणि आता आपण पुढच्या महिन्यामध्ये परत हैदराबादला जाणार आहे, त्याचं पण स त्याचं पण तुम्हाला मी ब्लॉग वगैरे टाकेल आणि ति तिकडची पण थोडीशी तुम्हाला दाखवेल थोडीशी इन्फॉर्मेशन वगैरे. सो अशा पद्धतीने जेवढं मला तुम्हाला दाखवता येईल मी तेवढं सगळं तुम्हाला दाखवणार आहे. आणि thank you so much guys for your love and support. So आज दिवसभरात पण तुम्हाला बघायचं काय होतं ते. आता जस्ट मी लॉग इन करतो, काम आहे जरा दोन ते तासाचं, ते काम करतो आणि लगेच हे करतो, तुम्हाला दाखवतो. जर हा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.